चला
हॅलो
चला, हे बघा किती छोटे.
हॅलो.
तुम्ही कधी पुण्याला आलात ना तर शनिवारवाड्यामध्ये नक्की या, खूप छान वाटेल आणि खूप भारी पण आहे. किती?
7 मजली.
हो.
म्हणजे पहिला असं पूर्ण दगडातच बांधकाम नव्हतं ना त्याच्यात, मग जास्त करून लाकडं असायचे ना महालयामध्ये, म्हणजे आग लागली की पूर्ण जळून गेलं.
हा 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 हा.
पण हे भिंती तर बघ केवढाल्या आहेत भिंती, 5-5 फुटाच्या भिंती असतील गाईच्या.
अहो खूप मोठाले आहेत, खूप मोठाले आहेत. तर गाईज हा आहे हजारी कारंजा. तर आता बंद आहे, सुरू नाही वाटते कारण पाणी पण खूप घाण दिसतं याच्यामधलं.
आणि काही विशेष म्हणजे असं म्हणतात बरं का, मला एक्झॅक्ट माहिती नाही, माझ्या पण वाचण्यामध्ये आहे की शनिवार वाड्याला भूतांचा वाडा असं म्हणतात, कारण याच्यामध्ये असा आत्मा घुमतो असं म्हणतात पेशव्याचा.
तर गाईज इथे ना शाळेची कॉलेजची सहल आलेली आहे. तर हे बघा इथे ना हे शनिवारवाडा पाहण्यासाठी दुरून दुरून प्रेक्षक येत असतात आणि वेगवेगळ्या कॉलेजच्या शाळांच्या पण सहल येत असतात. तर गाईज इथे आमचं खाली फिरून झालेलं आहे. तर आता आम्ही वर जाण्याची तयारी करत आहे. तर इथे ना खाली बसण्यासाठी पण व्यवस्था खूप छान केलेली आहे, चेअर वगैरे बसवलेले आहेत आणि ना इथे थंडगार असे झाडांच्या सावलीमध्ये पण असे कट्टे बनवलेले आहेत. तर आपण कुठं पण बसू शकतो, असं खूप छान आहे आणि एकदम थंडगार पण वाटते.
पाठीमागे वडाचं झाड जाऊन बघ ना केवढं आहे.
हा, आणि ते बघा वडाचं झाड आहे, खूप मोठं आहे, मस्त आहे एकदम. वर जायचं ना?
हा वरती जाऊ की.
कुठून?
अरे खूप जागून रस्ता आहे, कुठून नाही जाऊ शकतो, इथून जाऊ तिथून.
इथून आहे का? कुठून आहे?
इथून आहे, खूप जागेवरून आहे, आपण इथून जाऊ.
हा मग चला ना. तर आता गाईज आम्ही जात आहे वर, तर तुम्हाला वरून दाखवेल खालचं दृश्य तर खूपच भारी असणार. हे बघा किती छोटे.
तर गाईज आम्ही चाललोय आता या भिंतीवरती.
चला
हॅलो
चला.
हॅलो.
हे असं म्हणजे पहिल्या काळामध्ये असंच होतं ना, असं वर जाण्यासाठी एकदम असं खुफिया रस्ता.
हे खूप आहेत, हे 5-6 जाग्यावरून रस्ते आहेत वरती भिंतीवरती यायला.
इथे मध्ये पण पार्किंग आहे.
हो, त्या या साईडला 4 व्हीलरची पार्किंग आहे आणि त्या तिकडून 2 व्हीलरची पार्किंग.
मस्त आहे, खूप छान आहे.
बरं, फॉरेनरला भेटली की नाही तिथे? फॉरेनर होते, फॉरेनर होते तिथे, भेटली का नाही?
हा हा, मी पाहिलं त्यांना.
तुला वाटलं असेल ना त्यावेळेस की फॉरेन मध्ये गेल्यासारखं त्याला बघून? मला वाटलं वाटेल तुला फॉरेनला गेल्यासारखं.
I don't like foreign.
हो, म्हणजे गाई शनिवारवाड्यामध्ये एक हे वडाचं झाड आहे, खूप मोठं आहे, मध्ये आहे, बाहेर पण एक आहे आणि किती मोठं आहे बघा, एकदम अस्ताव्यस्त इकडे तिकडे पसरलेलं उंच, खूप जुनं आहे.
तर काही आमचा जवळपास शनिवारवाडा पाहून होत आहे आणि आता आम्ही वर आलेलो आहे. तर वरून ना खूप भारी वाटते असं दृश्य खाली पाहण्यासाठी, ते खूप छान वाटते. आणि ते प्रेक्षक लोक पण खूप आहेत असं. आणि आम्ही ना चलून चलून खूप थकलोय, तर आता बसण्यासाठी कुठेतरी जागा पाहतोय, थोडा वेळ बसतो कुठेतरी, कारण सुरूच आहेत पाय, इकडंच आहे तिकडंच आहे.
इथून बघ किती मस्त दिसते ना पाठीमागे
हा हा हा, हे बघा एकदम छान वाटतंय. हा, खूप मस्त वाटतंय.
गणेश रंग महाल. हा मला वाटतं हाच गणेश रंग महाल आहे गाईस.
कोणता? हा हा हा, हाच आहे,
हा नाही तिकडे एक आहे, कोणताही माहित नाही, तिथं नाही वाटतं, हाच असेल गणेश रंग महाल.
एकच आहे ना.
हा एकच आहे तिथं आहे, पण तिथं ते हे आहे स्टेज असल्यासारखं आहे तिथं, पण हाच असणार गणेश रंग महाल.
हम्म हम्म हम्म. तर खूप मस्त वाटतं, खूप छान आहे.
बरं, हे जे राऊंड आहे ना इथलं, हा कोपरा कसा खड्ड्यात आहे ना ग असा, ते नाही तर ते अशा वर्तुळाच्या बरोबर आहेत सर्व.
हा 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 हा, हे थोडं उंच वाटतंय ना इकडचं साईड.
हे उंच आहे आणि ते तिकडलं खाली आहे. गाईज हा इथूनच बाजूला शनिवारवाड्याच्या बाजूला इकडं लाल महाल आहे.
तर काय इथे ना कसबा गणपती आहे. तर हा ना मानाचा पहिला गणपती आहे पुण्यामधला. खदोळी. किती छोटे छोटे दरवाजे आहे तो. खूप छोटा रस्ता आहे, यामध्ये दोनच व्यक्ती बसतात हा. पण आम्ही दोघं गेले ना तर मग एकच व्यक्ती बसणार आमच्या मधला, एवढा छोटा आहे.
तर काही आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका.
तर भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye.
Bye bye.